हाय गाईज, आज बनवतो आपण पावाचा उपमा. तो आता कसं बनवतो ते बघूया.
पा पावाचे तुकडे नाही करायचे, पावाचे असे सगळं करून काढून घ्यायचं, असं जसं निघेल तसं काढायचं. हे अशी शिळे पावाचं पटापट निघतं आणि चांगलं होतं. हे असं सगळं पाव असं काढायचं, खेचून खेचून, तुकडे नाही करायचे, छोटे छोटे. चार पावाचा करतोय.
असंच आपण आता बाकीच्या पावांचं पण करून घेऊया.
हे चार पावाचे अशी बारीक बारीक करून घेतलेत.
इथे आपण तेल तापवायला ठेवले आता, त्यात आपण टाक
अरे हो, तेल टाकलं नाही मी, तेल टाकलं,
त्यात आपण टाकत आहोत काय, राई टाकली आहे.
राई टाकली, चांगली परतू, ती चांगली तडतडू दे, मग जिरं टाकू. तडतडली, आता जिरं घालू.
आता त्यात जाईल कांदा.
एक मोठा कांदा घेतला,
इथे आपण आता कांदा परतवून घेतोय.
कांदा पूर्ण नाही शिजवून घ्यायचा आहे, साधारण घ्यायचं. आता टॅमॅटो टाकतो,
आता यात जाईल टोमॅटो.
एक टॅमॅटो घेतलाय छोटा,
ते आपण एकत्र असं करून घेऊया आता. आता त्यात जाईल मीठ,
एक चवीनुसार मीठ एकदाच घालायचं.
चवीनुसार घालायचे.
ते पावानी ह्याच्यात टाकलं की पावाला लागतं ना व्यवस्थित, नंतर नाही लागत. आता हळद घालूया, कढीपत्ता
आता कढीपत्ता टाकलेला आहे.
थोडंसं तिखट वाप घालते रोजच्या वापरातल्या. पाव चमचे,
किती चमचे टाकत?
पाव चमचे झाले.
पाव चमचा आपण टाकलेला आहे घरगुती मसाला. आता यात आपण पाव टाकणार आहोत.
टाकणार आता दोन मिनटं टाक, नाही तर मसाल्याचा वास येईल ना, तो शिजला पाहिजे जरा.
आता आपण त्यात टाकतोय पाव.
आपल्याला
ते एकत्र असं करून घेऊया आपण.
चांगले परतवून घ्यायचे, चांगले गरम होई होईपर्यंत परतवायचे. हो आपण निघते ना.
झालं.
झालं, हे बघ काढते डिशमध्ये.
इथे रेडी आहे आपला पावाचा उपमा. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.